गुन्हेगारी कारवाया वाढीस लागल्यानं कोळवाळ पोलिसांनी लालाकी बस्ती आणि आसपासच्या परिसरात भाडेगुरू पडताळणी मोहीम सुरू केली याही पोलीस अधिकाऱ्यांनी विविध निवासस्थानाला भेट देऊन कसून तपासणी केली पहिली गोष्ट क्राईम क्राईम रेटाचे जर एक जानेवारी दोन हजार तेवीस ते जून दोन हजार तेवीस याचा जर कंपेबरी झालं एक जानेवारी दोन हजार चोवीस ते आजो जुनाची जवळजवळ चोवीस तारीख जाली कम्पेअर करीत जे सब डिविजनान सतरा केसी कमी रिपोर्टेड आनी डिटेक्शन रेट धा टक्के जास्त असा गेल्या वर्सा एटी वन असला तर नटी वन झाला दोनां गोष्टींनी डिटेक्शन मायज आसा आणि क्रायमूय कमी जाल्लेले असा थोडेशे अवरनेस वाढल्या कारणान अशोक एक परसेप्शन जाता की क्रायम वाढला म्हणून पण एक परसेप्शना काऊंटर करतलो जाल्यार कशें करप डेटा क्रायम डेटा वयान त्या जो एक समज असा परसेप्शन हा की क्राईम रेट वाढला का आमी काउंटर करता आमच्या डेटान त्या डेटा सांगल्या प्रमाणे सतरा केसीस कमी जाल्या आणि धा टक्के डिटेक्शन मायज झालेले आसा आणि जो ज्यो केसी जाल्या त्यो आम्ही सगळ्यो डिटेक्ट केलेल सर डेंजरस सध्या खूप खूप प्लेसीस तुमच्या हातून दिसण्या की त्या जाग्यार जास्त पेट्रोलिंग वाडोवपाची गरज आसा क ज्या जाग्यार एसॉल्ट जातात चोरयो जातात बाकीचे कितें क्रायम्स ना डेंजरस प्लेस ना सगळो सेफ असा आता क्रायम जाता तरी जाता तो येयना न्हू तसो रेग्युलरली आणि ऑर्गनायज क्रायम काही ना सगळ्या बेशी पैसे शेवट शेवट आतां तूं थिव सुद्धा एक पॅसेंजर आणि टॅक्सीवाल्या भितर जाला तो टॅक्सीवालाही म्हणटा आपल्याक काय ना फॉर्च्युनेटली ते आमचा पी आय पावला आणि त्याला रोखडा ताब्यात घेतला आम्ही सो आता हो आकडो देवपा खात्री आणि पेट्रोलिंग म्हणजे जे किती हा बंदोबस्त कडक असतो ही आता जी आम्ही टॅलेंट वेरिफिकेशन करता एक एक तरेची गोष्ट ही जिथून क्राईम कमी करा पेट्रोलिंग चालू असा पेट्रोलिंग वाढलेली असा आणि जो केसी जातात तो चडशे सगळं डिटेक्टेड ग्रिवियस क्राईम हे सगळं डिटेक्टेड असा आमच्या टॅक्सी चालक सुभाष सावंत यांच्यावर एका प्रवाशानं क्रूरपणे हल्ला केल्याची घटना घडली आहे टॅक्सी चालकानं भाड्यासाठी अधिक पैसे मागितल्यानं हा वाद निर्माण झाल्याचा दावा प्रत्यक्षदर्शनी केला मात्र टॅक्सी चालक सावंत यांनी हे आरोप फेटाळून लावले पाऊस पडता म्हणून हा भूतर गाड्या बसतो त्याने फाटसून काढले पण ते माझ्या तकले बरोबर हा मारले हंगा मारिना बरोबर धक्का हा म्हटलं की गाड्या ना तर दुसरं त्याने मारलं तो की म्हणजे हंगा तर गाडी मला हे करू लागू कोण लागलो पळल्या ह्याच्याकडे सुरू असा पण हा वत भाग कसं सो किती करतो राईट साईड माझे आणि दिसून भारत सर तरी सुद्धा आडयता आडयता भीत कसंच हे करताना बाहेर सर आणि रस्त्यार आडवा पडला लोकांचे नाले आडले हेज्याकडे सूर म्हणून लोकांना सांगले सूर असा आणि मारता महिंद्रा वचं हा टॅक्सी ड्रायवर हा टॅक्सी ड्रायवर होय तरी लोक लोकसुद्धा थंश जायना झाले ओढत जायना झाली मागीर एकाची मोटरसयकल हायन हाडली ओढून धाली मोटरसायकल म्हटलं मला मारता जाय वयता बरोबर असा दोन तीन गाडयो बसी उभे राहलेत आणि एकटो अंकल येयलो फोर व्हिलर घेऊन थोडी पोला गाडीत किती मारे रगत ये पैसे खे जास्त म्हणजे फरेरा यांनी दिल्ली स्थित बिल्डरनं न आसगाव येथील घर पाडल्याचा तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला तसंच जबाबदार व्यक्तींवर त्वरित कारवाईची मागणी केली पोलिसांच्या सहभागाशिवाय असा प्रकार घडू शकत नाही असा गंभीर आरोप त्यांनी यावेळी केला या कुटुंबाचे घर पाडणे ही केवळ एक घटना नसून ही घटना भ्रष्टाचार आणि अधिकाऱ्यांच्या गैरवापराची गहन समस्या प्रतिबिंबित करते याकडे दुर्लक्ष केलं जाऊ शकत नाही असं फरेरा यावेळी म्हणाले सो दॅट इज ऑल्सो पार्ट ऑफ द इन्व्हेस्टिगेशन बिकॉज ऑल द बाउन्सर्स हु केम हू एल्स वर दॅट विल वर द पुलिस टू फाईंड आउट आय ऑल्सो टेल यू वन मोर थिंग द पुलीस कॅन Zero down on who is present at this area, including you and me at this time. They can check up from the towel signals, from the mobile signals, who are in this area and they can filter out who are the regular people and who are the other people. And then they can find out who was here and who could be the suspects in this place. I think the police need to activate this kind of a mechanism to find out. I don't have to give advice, but why I'm saying it? Because they will not do it. And because they need to do it, I'm announcing it loudly that they should do it. So that they can say, "Oh, it was not done." Tomorrow, in the case when the case goes to court, and we ask them in cross-examination, "No, there was not done. This was not done." So somebody gets acquitted. It can't be that, because my charge is the police should also be booked for this uh, destruction of this house, for this criminal act, because without their blessings, it could not have been done. Who is the? Who is the? Doctor? I won't name him. That's why I said there is a high-ranking.

तू पळय हाय त्या म्हापशाचे व्हिडिओ काढला मापशा बाजारात कोण ना राती मपश्या ते कोण सायडीन थिंग न्हिदून आशिल्ले ते दाणे मारून कोताले जालेच मागी हाय ऐकला एक हांव सांग तुमकां पुलीस गेल्ले हिंगा ते अलंकार थिएटर थिंग आणि yes. yes. लोकां yes. दल्ले थिंगासून वयले तू म्हाका एक सांग अलंकार थिएटरा बरोबर बरें फुडें लोक किती आयल्ले थिंगा ते जोव आले की आयिल्ले थोडे ड्युटी करून आयिल्ले सगळ्यां वयले भितर पोलीस स्टेशनार ते कित्या बसले थिंगा पिकनिक काय येयल्ले ते तिघा मुवी दाखयतात तुम्ही गाडे ते सगळे उक्ती दवरून दितात परमिशन आणि मागी तुम्ही लोक येतात तेंकां तू तेन्ना दाखयतात व्हडले फिफ्टी फायव हिस्ट्री टिस्ट्रीज क्रिमिनल क्रिमिनल्स ते कॅसो क्रिमिनल तूं आतां क्रिमिनल वयता त्यांचे इज दीस करेक्ट When you have to do your duty, you do it properly. If you can't do your duty, resign and go home, or please quit and go. This is not the type of policing I'm thinking which should be done. Just to make headlines, that is not correct. You must arrest somebody who's actually involved in the matter, and I also will defend. If an innocent person is inside, I will defend to bring him out. But I don't want wrong people brought in just to cover up, and then they get out.